हे आहे अनारसे, माझ्या आईच्या हातचे केलेले अनारसे.
और ये देखो और मेरी मम्मा जी और मैं ना और मेरी माँ ना हम ना बना रहे हैं। और
अनारसे.
आप नए हो तो सबस्क्राइब करो.
पाहू शकता तुम्ही किती छान मस्त असे फुगत आहे.
हा, छान मस्त फुगताय. आणि ही माझी मम्मीची व्हिडिओ आहे आणि मी बहुत बार मी व्हिडिओ मध्ये आलाय आणि आज मी माझ्या मम्मीच्या व्हिडिओ मध्ये आलाय.
हे तांदळाचं पीठ आहे. 1 किलो तांदळाच्या पिठाला अर्धा किलोच्या वरती गूळ लागतो.
आणि हे माझं
गूळ किसून घ्यायचा.
आणि
तांदूळ 3 दिवस पाण्यात भिजवायचे, रोज त्याचं पाणी बदलायचं. चौथ्या दिवशी तांदूळ धुवून थोडे कपड्यावर सुकवायचे कॉटनवर, मिक्सरमधनं बारीक करायचे, सोजीच्या चाळणीत चाळायचे. चाळलेल्या पिठामध्ये गूळ कालवायचा आहे. अर्धा किलो बघायचा, अर्धा किलोने गोड होतं का, नाही झालं तर थोडासा वरती लागला तर तो टाकायचा आहे.
मम्मी, हे तू पीठ कसं विकत देते?
हे मी बाहेर 130 रुपये किलो मिळतं, माझ्याकडे मी 100 रुपये किलोने विकते.
हे बघा, आता आम्ही खायची व्हिडिओ बनवतोय. चला आपण खायला सुरू करू. चला.
तुम्ही पाहू शकतात मस्त असे फुगले आहे आणि चवीलाही गोड आहे.
आणि ही माझ्या मम्मीची व्हिडिओ आहे. हे मम्मीला लाईक सबस्क्राईब करून द्यायचं आणि मला
तेव्हाच कळलं मला की ती आज अनारसे बनवणार आहे, म्हणून मी ताबडतोब मम्मीकडे आले अनारसाची व्हिडिओ काढण्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी. मस्त असे फुगत आहे, तुम्ही पाहू शकता. होत आलेले आहे, थोडेसेच बाकी आहे. झाले करून आईने केलेले अनारसे 1 किलोमध्ये 50 ते 55 झाले. माझी आई ऑर्डरचं दुसरं काम आणि आता हे लोकरीचे फुलं बनवते साच्याच्या साह्याने. तोरण पण बनवते ना मम्मी?
हार आहेत माझ्याकडे.
ही माळ, लोकरीची विणलेली माळ, ही केवढ्यापर्यंत जाते मम्मी?
ही 200 रुपये,
ही 200 रुपयाला.
आता ही निघणारे
ही छोटी साईज फुलाची. हे गोंडे, रुमाल, पूजेच्या ताटावर झाकून ठेवतो तो रुमाल. हे रुखवतासाठी सुद्धा आई बनवून देते. याची काय प्राइस आहे?
350 रुपये.
350 रुपये.
भरीव लोकर काम. आणि हे तोरण, दाराला लावायचं तोरण लोकरीचं आहे, पाहू शकतात. लोकरीचं पान आणि लोकरीचं झेंडूचं फूल,
आंब्याच्या पानाचं.
आंब्याचे पान आणि झेंडूचं फूल याचं तोरण लोकरीचं विणलेलं. हे केवढ्यापर्यंत?
250.
250 रुपयाला, 250 रुपये.